नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान याच पक्षप्रवेशावरती आता काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट केली असून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची भाजपामध्ये दुर्दशा होणार आहे. त्यांना तेथे नेतृत्व करायला मिळणार नाही. आमची त्यांना अजूनही ऑफर आहे, त्यांनी काँग्रेसमध्ये परत यावं, त्यांचा पक्षामध्ये योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल. एवढंच नाही तर काँग्रेस पक्षात त्यांना मानाचं स्थान देऊ शकतो असं देखील नाना पटोले यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर काँग्रेस हा सामान्य लोकांचा पक्ष आहे. एखादा नेता गेल्यानं पक्षावरती काही फरक पडत नाही. भाजपने केलेल्या सर्वेक्षणात स्वतःच पिछाडीवर असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे भाजप असे छोटे छोटे प्रयत्न करत आहे. मात्र यामुळे लोकांच्या मनात काँग्रेसप्रती सहानुभूती वाढली आहे. मला वाटतंय की काँग्रेसचा आणखीन जास्त जागावर विजय होईल. अशोक चव्हाण जाण्यानं काँग्रेसवरती काही परिणाम पडणार नाही. परंतु अशोक चव्हाणांना एक सहकारी आणि मित्र म्हणून मी पुन्हा एकदा ऑफर देतोय की अशोक चव्हाणांनी काँग्रेसमध्ये घरवापसी करत आपला निर्णय बदलावा. दरम्यान अशोक चव्हाण हे काँग्रेसच्या काही नेत्यांवरती नाराज होते. यामध्ये नाना पटोले तर दुसरीकडे अशोक चव्हाण गेल्या काही दिवसापासून काँग्रेसच्या काही नेत्यांवरती नाराज होते. यामध्ये प्रामुख्याने नाना पटोले यांचं देखील नाव आहे आणि आता याच नाना पटोले यांनी अशोक चव्हाणांना ही ऑफर दिली आहे. खरं तर अशोक चव्हाण यांना काँग्रेस पक्षात फार मान सन्मान दिला जायचा. मात्र 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने श्वेतपत्रिका जारी केली. यामध्ये अशोक चव्हाण आरोपी असलेल्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख करण्यात आला. आता आदर्श घोटाळ्यात कोण होतं हे सर्वांनाच माहिती आहे. ते स्वतः चुका दुसऱ्यांच्या माथी मारत आहे. मात्र अशोक चव्हाण यांना काँग्रेसमध्ये फार सन्मान दिला जायचा. अशोक चव्हाण यांना आमच्यावरती आरोप करायचे असतील तर ते करू शकतात, परंतु भाजप अशोक चव्हाणांची पायपुसणी करणार आहे. एवढंच नाही तर अशोक चव्हाण यांना आम्ही पक्षातून काढलं नाही, ते स्वतःहून भाजपात गेले आहे. त्यामुळे आम्ही तर त्यांना म्हणत आहोत की अजूनही काही बिघडलेले नाही. अशोक चव्हाण यांची नेतृत्व करण्याची भूमिका राहिली आहे. भाजपात त्यांना नेतृत्व करण्याची संधी दिली जाणार नाही. भाजपात आतापर्यंत किती नेत्यांना अडगळीत टाकण्यात आलं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये नारायण राणे, हर्षवर्धन पाटील यांची सध्या काय परिस्थिती आहे हे सगळे पाहत आहे. एवढंच नाही तर अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश अमित शहांच्या उपस्थितीत झाला असता तर त्यांना थोडा सन्मान तरी मिळाला असता. म्हणजेच अशोक चव्हाण यांना अडगळीत टाकण्यास आजपासूनच सुरुवात झाली आहे. नेतृत्व करणाऱ्या नेत्यांची अशी दुर्दशा होऊ नये म्हणूनच आम्ही त्यांना काँग्रेसमध्ये परत येण्याची ऑफर दिली असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलं आहे.